सातपूर येथील छत्रपती शिवाजीनगरमधील अनेक महिलांनी रिकामे हंडे घेऊन पिण्याचे पाणी येत नसल्याने मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या कार्यालयात धाव घेतली. गेल्या तीन महिन्यांपासून पुरेसे पिण्याचे पाणी येत नाही. साडेपाचला पाणी येते आणि पावणे सहाला पाणी जाते. मग पाणी भरायचे कधी? पुरेसा पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार सर्व महिलांनी भाजपा युवा मोर्चाचे अमोल पाटील यांच्याकडे केली. दरम्यान या ठिकाणी नाशिक महापालिका पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता रवी पाटील व शोएब मोमीन यांनी उपस्थित महिलांच्या सर्व तक्रारी समजून घेतल्या. यावेळी माजी नगरसेविका लता काकू पाटील, अमोल पाटील यांच्या वतीने मनपा पाणी पुरवठा विभागाचे अभियंता रवी पाटील यांना निवेदनही देण्यात आले. दोन किलोमीटर अंतरावर धरण आहे. याच प्रभागात नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे जलशुद्धीकरण केंद्र आहे आणि याच प्रभागातील नागरिकांना पिण्याचे पाणी नाही, ही मोठी शोकांतिका असल्याचे सांगत दोन दिवसात या नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर नाशिक महापालिकेवर महिलांसह हंडा मोर्चा काढणार असल्याचे यावेळी अमोल पाटील यांनी सांगितले.
आणि ज्या नाशिक शहराला, नाशिक जिल्ह्याला ज्या ठिकाणून पाणी पुरवठा होतो ते गंगापूर धरण अगदी आमच्या दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. संपूर्ण नाशिक शहराला जे पाणी वॉटर प्युरिफाय करून पाणी जातं त्याचं जलशुद्धीकरण केंद्र आमच्या प्रभागात आहे. तरी आमच्या नागरिकांना पाण्याचं वणवण सोसावं लागत आहे. ठिकाणी आज महिला मोठ्या स्वरूपात हंडा घेऊन या ठिकाणी आलेल्या आहे. गेल्या तीन महिन्यापासून मी नाशिक महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला आम्ही शंभरहून अधिक नागरिकांचे मागणीचे पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु पाणी पुरवठा विभाग उडवाउडवीचे उत्तर त्या ठिकाणी देत आहे. तुम्ही बघितलं, गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट ना-, नाशिक महानगरपालिकेवरती आहे. कुठल्याही प्रकारचा अधिकाऱ्यांवरती अंकुश नाही आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची सिरियसनेस त्या ठिकाणी ते घेत नाहीये. आम्ही वारंवार त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितलंय, आता येत्या एक दोन दिवसामध्ये जर पाणी प्रश्न हा सोडवला नाही तर पाचशेहून अधिक महिला त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन करू. त्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक परिणामास हे अधिकारी त्या ठिकाणी जबाबदार राहतील. तुम्ही बघितलं आज या ठिकाणी उपअभियंता रवी पाटील साहेब, महापालिकेत दुसरे जेई मोमीन या ठिकाणी आलेले आहे. त्यांना तर शंभर शंभर फोन झालेले, मेसेज झाले आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी दक्षता घालत नाही आणि म-, जे गोरगरीब नागरिकांचे प्रश्न ते सोडवत नाही. महापालिकेच्या आयुक्त साहेबांना विनंती करेल का आपण येथे दोन दिवसामध्ये हा प्रश्न सोडवले, आम्ही त्या ठिकाणी राजीव गांधी भवनला येऊ आणि याची जबाबदारी तुमची असणार, एवढी आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.
मनपा पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता अग्रवाल यांनी अमोल पाटील यांनी व्हिडिओ कॉल करत पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याची तक्रार केली. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.